साक्री तालुक्यातील दहिवल रस्त्यावरील चांदणी हॉटेलवर गेल्या चार महिन्यांपासून शासनाने बंदी घातलेले बायोडिझेल वाहनधारकांना मोठ्या किमतीत विकून लाखो रुपये कमवणारा हुसेनभाई गुजरातवाले व नंदुरबार येथील पत्रकार मिर्झा यांच्यावर कायदेशीर गुन्हा होणार का? कारण असे की गेल्या चार महिन्यांपासून साक्री महसूल विभाग, पोलीस प्रशासन यांना हप्ते देऊन शासनाच्या नियमाच्या पलीकडे बायोडिझेल व हॉटेलवर विमल पान मसाला विकणाऱ्या हॉटेल मालक व त्यांचा मुलगा अशा एकूण आठ जणांवर बायोडिझेल विकल्यामुळे जिल्हा पुरवठा अधिकारी खेडकर साहेब गुन्हा दाखल करतील का? तसेच उपविभागीय अधिकारी रोहन कुवर प्रांत यांच्याकडे तक्रार देऊन अद्याप संबंधित पथकावर कारवाई झाली नाही. त्यामुळे धुळे जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार दिली असताना त्यांनी ज- त्यांनी मी माझं धुळ्याचं पथक पाठवेल, अशा महसूल चोरांना जेल जेरबंद करेल. ते अधिकारी या चांदणी हॉटेल मालक व त्यांचा मुलगा व अन्य सहा जणांवर कायद्याने गुन्हा दाखल होणे बंधनकारक आहे. शासनाची कुठलीही परवानगी न घेता, संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची कुठलीही परवानगी न घेता कायद्याचे उल्लंघन करून मिर्झा व हुसेनभाई यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा वाहनधारक संघटना क्राईम वार्ता परिवार लवकरात लवकर जनहित याचिका दाखल होणार व संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवला असून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.